मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांना जीवे मारण्याचा कट रचणाऱ्या दोन संशयित आरोपींना जालना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. काल Manoj Jarange Patil यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या एका सहकाऱ्यानं जालना पोलीस अधीक्षकांकडे लेखी निवेदन दिल्यानंतर जालना पोलिसांनी दोन संशयित आरोपींना या प्रकरणी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. खरं तर Manoj Jarange Patil गेले काही वर्षापासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन करतायत आणि Manoj Jarange पाटलांना दोन संशयितांनी जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या आणि जीवे मारण्याचा कट रचल्याची तक्रार दिली ती Manoj Jarange Patil यांच्या सहकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांकडे केल्यानंतर जालना पोलिसांनी दोन संशयित आरोपींना या प्रकरणी ताब्यात घेतलेलं आहे. दोन संशयित आरोपींना जालना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर Manoj Jarange Patil यांना हत्येचा कट रचण्यामागे त्यांचा काय नेमकी हेतू होता, त्यांचा काय उद्देश होता हे पोलिसांच्या तपासाअंती समोर येणार आहे. Akshay Shinde, Saam T V news, Jalna. Maratha आंदोलक Manoj Jarange Patil यांना जीवे मारण्याचा कट रचणाऱ्या दोन संशयित आरोपींना जालना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. काल Manoj Jarange Patil यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या एका सहकाऱ्यानं जालना पोलीस अधीक्षकांकडे लेखी निवेदन दिल्यानंतर जालना पोलिसांनी दोन संशयित आरोपींना या प्रकरणी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. खरं तर Manoj Jarange Patil गेले काही वर्षापासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन करतायत आणि Manoj Jarange पाटलांना दोन संशयितांनी जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या आणि जीवे मारण्याचा कट रचल्याची तक्रार दिली ती Manoj Jarange Patil यांच्या सहकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांकडे केल्यानंतर जालना पोलिसांनी दोन संशयित आरोपींना या प्रकरणी ताब्यात घेतलेलं आहे. दोन संशयित आरोपींना जालना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर Manoj Jarange Patil यांना हत्येचा कट रचण्यामागे त्यांचा काय नेमकी हेतू होता, त्यांचा काय उद्देश होता हे पोलिसांच्या तपासाअंती समोर येणार आहे. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.